हाय फ्रेंड्स, कसे आहात? स्वागत आहे तुमचं किचन क्वीन वसुंधरामध्ये. आज आपण आपल्या चॅनलवर पाहणार आहोत पारंपरिक पद्धतीची आणि आंबट गोड चवीची अशी Ambadichi Bhaji. ही भाजी खूप सुकी नाही आहे किंवा खूप पातळ अशी नाही आहे, तर अशी ही Ambadichi Bhaji कशी बनवायची हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता आपण प्रत्यक्ष कृतीला सुरुवात करूयात. सुरुवातीला आपल्याला Ambadichi Bhaji जी आहे ती निवडून घ्यायची आहे आणि स्वच्छ धुवून घ्यायची आहे. निवडताना त्याचे फक्त पानं पानं घ्यायचे आहेत, देठ जे आहेत ते आपल्याला अजिबात घ्यायचे नाही आहेत. दुसरी गोष्ट अशी, Ambadichi Bhaji घेताना आपल्याला कोवळी अशी भाजी बघून घ्यायची आहे. भाजी जर कोवळी असेल तर त्याच्यामध्ये आंबटपणा जो आहे तो थोडासा कमी असतो, त्यामुळं शक्य झाल्यास कोवळी भाजी अशी तुम्ही सिलेक्ट करा. सुरुवातीला मी 2 टेबलस्पून होईल इतकी हरभरा डाळ घेतलेली आहे. हरभरा डाळ जी आहे ती आपल्याला 2 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे. यानंतर मी यामध्ये 1 वाटी होईल इतकं पाणी ॲड केलेलं आहे. पाणी ॲड केल्यानंतर 2 टेबलस्पून होतील इतके शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे घेताना मी कच्चे शेंगदाणे घेतलेले आहेत. त्याचबरोबर 1-2 टेबलस्पून होईल इतकी ज्वारीची कणी घ्यायची आहे. ज्वारी जी आहे ती आपल्याला थोडीशी मिक्सरवर बारीक करून घेतली तरीही चालेल. तर आता मी शेंगदाणे आणि ज्वारीची कणी या पाण्यामध्ये ॲड करून घेतलेली आहे. आणि जर तुम्हाला वेळ असेल तर तुम्ही अर्धा ते 1 तास हे सगळं काय करायचं आहे, थोडा वेळ भिजत ठेवायचं आहे. तर ह्याच्यामध्ये मी आणखी एक वाटीभर पाणी घातलेलं आहे आणि मला वेळ होता त्यामुळे मी 1 तासासाठी हे सगळं भिजत ठेवलेलं आहे. आता 1 तास झालेला आहे. त्यानंतर मी Ambadichi Bhaji जी आहे ती स्वच्छ धुवून निथळत ठेवली होती. भाजी जी आहे ती कोवळी आहे आणि त्याची पानं जी आहेत ती अगदी लहान आहेत, त्यामुळं मी ही भाजी जी आहे ती कट करत नाहीये. जर तुमच्या भाजीची पानं जी आहेत ती मोठी असतील तर भाजी जी आहे ती थोडीशी कट करून घ्या. यानंतर मी आता एका भांड्यात 3 वाट्या होईल इतकं पाणी घेतलेलं आहे आणि हे पाणी मला चांगलं गरम करून घ्यायचं आहे, त्याला चांगली उकळी आणायची आहे. पाण्याला चांगली उकळी आलेली आहे तर गॅसची फ्लेम जी आहे ती आता मी मीडियम केलेली आहे आणि त्यानंतर मी त्याच्यामध्ये भाजी जी आहे ती पूर्ण ॲड करून घेणार आहे. पूर्ण भाजी ॲड करून झाल्यानंतर अगदी 2 मिनिटांसाठीच मी गॅस जो आहे तो चालू ठेवणार आहे. हळूहळू तुम्हाला भाजीचा कलर जो आहे तो बदललेला दिसून येईल. त्यानंतर सगळी भाजी जी आहे ती मी व्यवस्थित हलवून घेतलेली आहे आणि अगदी 2 मिनिटांसाठी म्हणून गॅसवर ठेवलेली आहे. त्यानंतर मी गॅस जो आहे तो बंद करणार आहे आणि ही भाजी त्याच पाण्यामध्ये ठेवून आपल्याला ते पाणी पूर्ण गार करून घ्यायचं आहे. पूर्ण गार झाल्यानंतर आपल्याला ही भाजी जी आहे ती व्यवस्थित पिळून घ्यायची आहे.
मी आता सगळं पाणी गार झाल्यानंतर भाजी जी आहे ती अशा प्रकारे व्यवस्थित पिळून घेतलेली आहे. भाजी गरम पाण्यातून काढण्यामागचं कारण हे की आपण थोडीशी गरम पाण्यातून काढल्यामुळं त्याचा आंबटपणा जो आहे तो पाण्यात उतरेल आणि आपण पाणी त्याचं टाकून देणार आहे, त्यामुळे तो पूर्ण आंबटपणा कमी होईल, निघून जाईल. त्यानंतर मी इथं डाळ, शेंगदाणे आणि ज्वारीची कणी जी आहे ती भिजत घातली होती, त्याला 1 तास झालेला आहे. यामध्ये आपण ही शिजवून पिळून घेतलेली जी भाजी आहे ती आपण सुट्टी करतोय. पूर्ण त्याला व्यवस्थित सुट्टी करून आपण त्यामध्ये ॲड करून घ्यायची आहे. भाजी जी आहे त्याच्यामध्ये मी सगळी सुट्टी करून टाकत आहे, जेणेकरून शेंगदाणे, कण्या आणि डाळ जी आहे ती सगळ्या भाजीमध्ये व्यवस्थित मिक्स होईल. आता हे सगळं आपण कुकरला व्यवस्थित शिजवून घेणार आहोत. कुकरला एक 3 ते 4 शिट्ट्या करून घ्यायच्यात, मॅक्झिमम 4 शिट्ट्या बास आहेत, तर 4 शिट्ट्या मी करून घेणार आहे, जेणेकरून आपलं डाळ, ज्वारीची कणी आणि शेंगदाणे जे आहेत ते व्यवस्थित शिजले जातील. 4 शिट्टी झाल्यानंतर मी कुकर जो आहे तो पूर्ण गार करून घेतलेला आहे आणि आता आपण बघितलं तर इथं कणी, डाळ आणि शेंगदाणे व्यवस्थित शिजले गेलेले आहेत. भाजीमध्ये मी खूप पाणी ॲड केलं नव्हतं, जेणेकरून आपल्याला भाजी जी आहे ती पातळ होता कामा नये. यानंतर मी फोडणीची तयारी करते. तर सुरुवातीला मी एक 15 ते 20 पाकळी होईल इतका लसूण जो आहे तो बारीक करून घेतलेला आहे. त्यानंतर मी एका भांड्यामध्ये 3 टेबलस्पून होईल इतकं तेल ॲड करून घेतलेलं आहे. आता आपण भाजीला चांगली फोडणी करून घेतोय. तेल व्यवस्थित गरम झालं की आपण त्यामध्ये अर्धा टीस्पून होईल इतकी मोहरी ॲड करणार आहोत. तुम्हाला जर जिरे आवडत असतील तर तुम्ही थोडेसे जिरे घातले तरीही चालतील. त्यानंतर मी फोडणीसाठी इथं लसूण जो आपण ठेचून घेतला होता तो वापरणार आहे. लसूण घेताना आपल्याला थोडासा जास्तच घ्यायचा आहे, त्यामुळे भाजीला चव जी आहे ती आपली चांगली येणार आहे. यानंतर आपण लसूण जो आहे तो तेलावर व्यवस्थित परतून घेणार आहे. गॅसची फ्लेम जी आहे ती मी मंद ठेवलेली आहे. इथं मी फक्त फोडणीसाठी लसूण वापरलेला आहे. तुम्हाला जर भाजीची चव जी आहे ती थोडीशी तिखट अशी हवी असेल तर त्यामध्ये तुम्ही 2 हिरव्या मिरच्या घातल्या तरीही चालतील. आता लसूण जो आहे तो मी तेलावर व्यवस्थित परतून घेतलेला आहे. आता आपण यामध्ये अर्धा टीस्पून होईल इतका हिंग ॲड करायचा आहे. हिंग सुद्धा आपल्याला तेलावर व्यवस्थित परतून घ्यायचा आहे, जेणेकरून त्याचा एक सुंदर असा स्वाद आपल्या भाजीला येईल. यानंतर मी ह्याच्यामध्ये अर्धा टीस्पून होईल इतकी हळद घालणार आहे. हळद सुद्धा मी तेलावर व्यवस्थित मिक्स करून घेतलेली आहे. त्यानंतर आपण जी काही डाळ, कण्या, शेंगदाणे याबरोबर भाजी शिजवून घेतली होती ही भाजी आपण या फोडणीमध्ये आता ॲड करून घेणार आहे. ॲड केल्यानंतर फोडणी जी आहे ती या सगळ्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आणि हे सगळं करताना आपल्याला गॅसची फ्लेम जी आहे ती काय करायची आहे, मंदच ठेवायची आहे.
फोडणीमध्ये मी ज्यावेळी भाजी मिक्स केली त्यावेळी मला असं जाणवलं की भाजी जी आहे ती खूप घट्ट वाटते. तर मी काय केलेलं आहे, शिजवलेल्या भाजीच्या भांड्यामध्येच मी एक 2 ते 3 टेबलस्पून होईल इतकं पाणी ॲड केलेलं आहे आणि तोच डबा स्वच्छ धुवून त्या भाजीमध्ये मी काय केलेलं आहे, ॲड करून घेणार आहे. तर आता थोडंसं पाणी मी ह्याच्यामध्ये ॲड केलंय जेणेकरून आपल्या भाजीची कन्सिस्टन्सी जी आहे ती व्यवस्थित ॲडजस्ट व्हावी. आता ह्या भाजीला आपल्याला व्यवस्थित उकळी येऊ द्यायची आहे. भाजीला उकळी येते तोपर्यंत आपण यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करणार आहे. इथं मी वापरताना मोठं मीठ वापरलंय, तुम्हाला जर बारीक मीठ वापरायची सवय असेल तर तुम्ही बारीक मीठ वापरलं तरीही चालेल. तर इथं आपण चवीनुसार मीठ ॲड करून घेतलेलं आहे. यानंतर आपल्याला यामध्ये चवीसाठी म्हणून थोडासा गूळ घ्यायचा आहे. तर गूळ घेताना तुमच्या गुळाला जसा गोडवा असेल त्या प्रमाणात तुम्ही गूळ घ्या. गूळ घालताना खूपही घालायचा नाहीये, कारण भाजी जी आहे ती खूप आंबट नव्हती, त्यामुळे मी गूळ जो आहे तो थोडासा कमी प्रमाणातच वापरलेला आहे. एका छोट्या वाटीनं होईल इतका गूळ मी त्याच्यामध्ये ॲड केलेला आहे आणि आता हा गूळ जो आहे तो पूर्ण भाजीमध्ये आपल्याला विरघळवू द्यायचा आहे. पूर्ण भाजी जी आहे ती व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊयात, जेणेकरून मीठ आणि गूळ जे आहे ते व्यवस्थित त्याच्यामध्ये मिक्स होईल. यानंतर मी त्याच्यामध्ये 2 टेबलस्पून होईल इतकं शेंगदाण्याचं कूट ॲड करणार आहे. शेंगदाण्याचं कूट आणि ज्वारीच्या कण्या यामुळे भाजीला थोडासा घट्टसरपणा येईल. आता ही भाजी जी आहे ती आपल्याला थोडीफार हलवत राहायची आहे, जेणेकरून ज्वारीच्या कण्या जर खाली चिकटल्या गेल्या तर त्या करपण्याची शक्यता आहे. म्हणून आपण भाजी जी आहे ती व्यवस्थित हलवून घेऊया. आणि आता इथं तुम्हाला दिसतंय भाजीला आपल्या काय आलेली आहे, व्यवस्थित उकळी यायला लागली आहे आणि हळूहळू भाजी जी आहे ती घट्ट होत चालली आहे. भाजी आपल्याला खूपही सुरुवातीला घट्ट ठेवायची नाहीये, गरम असताना थोडीशी पातळच असेल, त्यानंतर ज्यावेळी ती गार होईल त्यावेळी थोडीशी ती काय होणार आहे, घट्ट होणार आहे. त्यामुळे गरम असताना ती आपल्याला थोडीशी पातळ अशीच ठेवायची आहे. तर अशा प्रकारे आपली भाजी जी आहे ती तयार झालेली आहे. फोडणीमध्ये सगळे जिन्नस ॲड केल्यानंतर आपल्याला भाजी उकळी येईपर्यंत अगदी एक 5 ते 7 मिनिटं इतकाच वेळ लागणार आहे शिजण्यासाठी आणि त्यानंतर आपली भाजी जी आहे ती तयार होणार आहे. आता इथे तुम्हाला दिसतंय की भाजीला जी आहे ती व्यवस्थित उकळी आलेली आहे, एक 5 मिनिटं झालेली आहेत आणि भाजी जी आहे ती व्यवस्थित शिजून अशी तयार झालेली आहे. ही भाजी जी आहे ती मी आता एका प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे आणि ही भाजी शक्यतो तुम्ही भाकरीबरोबरच खावा, त्याची चव जी आहे ती तुम्हाला अप्रतिम लागेल. इथं मी थाळी बनवताना भाकरी, भाजी, थोडीशी शेंगदाण्याची चटणी, कच्चा कांदा आणि आमटी अशा प्रकारे थाळी जी आहे ती तयार करून घेतलेली आहे. तर ही होती आपली आजची Ambadichi Bhaji बनवण्याची रेसिपी. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय.